नमस्कार. ईश्वरी खूपच चिडलेली असते, कारण अर्णव ईश्वरीला नाही नाही ते बोलतो, तिचा अपमान करतो. पण त्याच वेळेला नम्रता मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही असे का वागता? का प्रत्येक वेळेला तुम्ही इशूच्या वाटेला जाता? प्रत्येक वेळेला तुमच्या उत्तराला उत्तर देणारी ईश्वरी आज मात्र गप्प होती. का का गप्प राहिली याचा कधी विचार केलात? त्यावेळेला अर्णव बोलतो, कारण तिच्याकडे प्रश्नाचं उत्तरच नव्हतं. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, बस करा अर्णव सर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेलच असं नाही ना. आज ती गप्प राहिली कारण ईश्वरी अनाथ आहे, लहानपणीच तिचे आई वडील तिने गमावलेले आहेत. त्यावेळेला मात्र अर्णवला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला नम्रता बोलते, काय आहे ना अर्णव सर, तुम्ही तुमचे आई वडील गमावलेत म्हणून तुम्हाला खूपच वाईट वाटतं, पण ईश्वरीसुद्धा त्याच गोष्टीतून पुढे आलेली आहे. पण ती कधीच तिच्या भूतकाळाचा अजिबात भविष्यकाळावरती परिणाम होऊ देत नाही. अर्णव सर, तुम्ही ईश्वरीला जे काही बोललात ते चुकीचं होतं, तिचा अपमान केलात. त्यावेळेला मात्र अंजली अर्णवला बोलते, अर्णव अरे चुकलास तू, मान्य कर, कारण तुझं चुकलंच आहे. अर्णव खरं तर तू असं वागायला नको होतंस, असं का वागलास तू अर्णव, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र अर्णव खूपच घाबरतो आणि मोठ्याने बोलतो, ताई ताई माझं चुकलं, मला माफ कर. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव माझी माफी मागण्यापेक्षा तू ईश्वरीजवळ जा आणि ईश्वरीची माफी माग, जेणेकरून तू तिची माफी मागितलीस तर कदाचित तुला बरं वाटेल. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ताई मी तर तिच्याशी बोलणारच आहे, मला कळतंय तिला किती दुःख झालं असेल, मला समजतंय, पण काय करू, कसं बोलू तिच्याशी, मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र अंजली बोलते, अर्णव म्हणून मी तुला प्रत्येक वेळेला सांगत आले, दुसऱ्यांचं मन जपत जा, पण तुझं मात्र ठरलेलंच असतं, तू मात्र स्वतःचं तेच खरं करतोस आणि बघितलंस आज काय झालं ते, शेवटी शेवटी जे व्हायचं तेच झालं. तेव्हा मात्र अर्णव खूपच घाबरतो आणि मोठ्याने बोलतो, तू काळजी करू नकोस, काय करायचं ते मी बघतो आणि मी सगळं काही नीट करेन. खरं सांगायचं तर तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीकडे जायला निघतो. त्यावेळेला मात्र लगेच अंजली नम्रताला बोलते, नम्रता तू काळजी करू नकोस. खरं सांगायचं तर अर्णव जे काही बोलला ते रागात बोलला, त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, ते काही असलं तरीसुद्धा जे काही अर्णव सर बोलले ते चुकीचं बोलले. त्यावेळेला मात्र अंजली काहीच बोलत नाही. तर इकडे अर्णव ईश्वरीजवळ आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी रडत असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही इथे कशाला आलात? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का ईश्वरी, माझ्या आईवडिलांना सुद्धा वाईट वाटेल. त्यावेळेला ईश्वरी बोलते, का सर? कारण एवढ्या सुंदर मुलीच्या डोळ्यात मी पाणी आणलं ना म्हणून. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, काही काय बोलता सर? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं, मी असं का वागलो तेच मला कळलं नाही, पण माझ्या आईवडिलांबद्दल मला कुणीही काही बोललं तरीसुद्धा मला वाईट वाटतं, मला खरंच माफ कर. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर मला सुद्धा काहीच माहिती नसताना बोलणं मी चुकीचं होतं, पण खरं सांगू का, आता मला कळलंय, आता यापुढे मी काहीच बोलणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थितच करेन. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी आज जे काही मी वागले ते चुकीचं वागले आणि खरं सांगायचं तर मी यापुढे असं कधीच वागणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर तुमचं काहीच चुकलं नाही, मी तुमच्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर केलं आणि त्याचीच जर शिक्षा मला मिळाली. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर या गोष्टीसाठी एक गोष्ट लक्षात ठेवलीच पाहिजे, माझं चुकलेलं आहे तर मी माफी मागितलीच पाहिजे. आणि तो हात जोडून ईश्वरीची माफी मागतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर खरं सांगू का, तुम्हाला माफी मागायची गरजच नाही, कारण अर्णव सर तुम्ही कधीच कोणाच्याही मनाला लागेल असं बोलूच शकत नाही, माझंच खरं तर चुकलंय. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, नाही ईश्वरी, तुझं काही एक चुकलेलं नाही, खरं तर चुकलं असेल तर माझं, मला माफ कर ईश्वरी, खरंच मला माफ कर. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर काही एक गरज नाही माझी माफी मागायची, एकच गोष्ट लक्षात ठेवा अर्णव सर, तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती संपला विषय, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, thank you so much Ishwari, तू मला समजून घेतलंस आणि माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी ज्या गोष्टीचा विचार केला नव्हता. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, जाऊ देत ना सर, आता नको त्या गोष्टींचा विचार करू नका. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता संपला विषय आणि उगाचच हा विषय आता ताणू नका. तर इकडे वल्लरीला खूपच राग आलेला असतो, कारण अर्णव ईश्वरीच्या पाठीपाठी गेलेला असतो. वल्लरी मात्र खूपच चिडलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, हा अर्णव प्रत्येक वेळेला त्या वल्लरीच्या पाठीपाठ ईश्वरीच्या पाठीपाठी करत असतो, पण खरं सांगायचं तर आता हे असं मला चालणार नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे.
आणि खरं सांगायचं तर मी आता शांत बसूच शकत नाही. लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यायलाच लागणार, त्याशिवाय मी गप्प राहू शकत नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अंजली बोलते, काय झालंय मामी, एवढ्या मोठमोठ्यानी का ओरडतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी वल्हारी बोलते, काही नाही ग, काही नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, काय आहे ना, एखाद्याने चूक केली असेल ना तर त्याला भीतीही वाटणारच आणि त्याला नक्कीच भीती वाटते हे मला कळून चुकलंय. आता मला समजतंय की खरोखर या सर्व गोष्टी चुकलेल्याच आहेत, पण ते कसं समजवायचं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर आता पुरे झालं, माझी सारखी सारखी माफी मागू नका, प्लीज इथून तुम्ही जा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, याचा अर्थ तू मला माफ केलं नाहीस ना? तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, हो केलंय ना. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, काय चाललंय सर तुमचं? तुम्हीच मला प्रश्न विचारता आणि उत्तरसुद्धा तुम्हीच देताय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मग काय करू, तू तर माझ्याशी बोलतच नाहीस, तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू काही उत्तर देत नाहीस, मी काय करू मलाच कळत नाही. प्लीज माझ्या बाजूनी उभं राहा ना, माझं चुकलं मी मान्य करतो, प्लीज एका गोष्टीसाठी मला माफ कर. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, माफ करू तुम्हाला? ठीक आहे, केलं माफ, तुम्ही कशाला विषय ताणताय, सोडून द्या, माझ्या मनात सुद्धा ते नाही. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीकडे बघतच राहतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी खरं सांगायचं तर आज मला खूप बरं वाटतंय. कदाचित आज मला असं वाटतंय की माझं चुकलेलं, पण तू मला एक शेवटची संधी दिलीस, खरंच thank you. तेव्हा मात्र ईश्वरी खूप खुश होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवला ईश्वरीची खरी बाजू समजेल का? आणि खरोखर अर्णव इशूला आणि ईश्वरीच्या आईला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.